नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
खडवली येथील भातसा नदीने रौद्ररूप धारण केले असून खडवलीच्या भातसा नदीचे पाणी आजूबाजूच्या राहत असलेल्या घरात व चाळीत घुसले आहे. तसेच भातसा पुलावरून पाणी जात असल्याने वाहतूक बंद करण्यात आली आहे. सतत कालपासून पाऊस सुरू असल्याने पावसाचे पाणी सर्वत्र झाले आहे. त्यामध्ये पाणी पुरवठा करणारे पंप हाऊस देखील पावसाच्या पाण्यात बुडालेला असून परिसरातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा खंडित झालेला आहे. तर पुलावरून वाहतूक बंद केल्यामुळे वाहन चालकांची मोठी गर्दी परिसरात पाहण्यासारखी झाली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.